जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका प्रकाशा येथील दक्षिणकाशी म्हणून ओळख असलेल्या कार्तिकी स्वामी मंदिर एक दिवसासाठी उघडण्यात आले. कार्तिक स्वामीचे मंदिर वर्षातून एकच दिवस दर्शनासाठी उघडत असल्याने दर्शनासाठी भाविकांची गर्दी. कार्तिकी स्वामी मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे गणपती आणि कार्तिक स्वामी यांची एकाच मंदिरात मूर्ती आहे. मंदिर रात्री उशिरा उघडण्यात आले असून रात्री 12 वाजेपर्यंत भाविकांना दर्शनासाठी हे मंदिर खुले राहणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दक्षिण काशी तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील कार्तिक स्वामींचे मंदिर वर्षातून एकाच दिवस उघडते. आज कार्तिक पौर्णिमा असल्याने भाविकांसाठी खुले करण्यात आला आहे. मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात गणपती आणि कार्तिक स्वामी यांची स्वयंभू अशी मूर्ती आहे. एकाच पाषाणात या दोन्ही मूर्त्या कोरण्यात आल्या आहेत. अहिलाबाई होळकरांनी हे मंदिराचे बांधकाम करण्यात आला असल्याचा बोलले जात. हे मंदिर दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी भरत चौधरी यांच्या हस्ते संपत्ती उघडण्यात आले आहे. रात्री उशिरा उघडण्यात आला असून मंदिर रात्री 12 वाजेपर्यंत कृतिका नक्षत्र संपेपर्यंत उघडे राहणार आहे. येणारे भाविक हे कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. खास करून महिलांची संख्या लक्षणीय असते. या दिवशी भाविक मोराचे पीस घेऊन कार्तिक स्वामींच्या मूर्तीला स्पर्श करून एक तेथे ठेवतात. या मंदिरात महाराष्ट्रसह शेजारी नसलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील भाविक दर्शनासाठी येत आहेत. प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.